आयत्या पोराचं बाप होणं म्हणजे काय मर्दुमकी नाही हो, पण ते देखील आता करावं लागत आहे. बाहेरचे आत आले, सगळे भ्रष्ट भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये घालायचे आणि स्वच्छ करायचे आणि मग त्यांना पुन्हा आमदार खासदार बनवायचं, हे देखील त्यांचं धोरण दिसतंय. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. निवडणुकीचा ढोल तर आत्तापासून वाजायला लागला आहे, पण जिंकणार कोण? महाविकास आघाडीची सरशी होणार की भाजपची पुन्हा मुसंडी मारणार? लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम केव्हाही जाहीर होण्याची शक्यता असून देशातील सर्वच राजकीय पक्ष कसून तयारीला लागले आहेत. कोणत्याही परिस्थितीत नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा चंग भाजपने बांधला आहे. भाजपने असे अनेक चंग बांधलेले आहेत. राज्यात कुणी विरोधी पक्ष किंवा कुणी विरोधी नेता हे कुणी ठेवायचेच नाही असा भाजपचा प्रयत्न दिसतो. सगळे भ्रष्ट भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये घालायचे आणि स्वच्छ करायचे आणि मग त्यांना पुन्हा आमदार खासदार बनवायचं, हे देखील त्यांचं धोरण दिसतंय. सगळे बाहेरचेच आत आले तर मग आतल्यानी जायचे कुठे? अर्थात हा ज्याचा त्याचा प्रश्न असला तरी गाव एकाचं आणि नाव एकाचं अशी परिस्थिती आता निर्माण झालेलीच आहे म्हणा. बाहेरच्या पक्षातून आलेले आमदार खासदार मंत्री होणार तर मग भाजपचा चेहरा कुठे उरणार? चेहरा कुठे महत्वाचा उरलाय म्हणा. फक्त सत्ता मिळाली पाहिजे. तत्व, विचार, संस्कृती गेली सगळी ह्याच्यात कुठे? हम्म दुसरीकडे भाजपची दहा वर्षाची सत्ता उलथून टाकण्यासाठी देशभरातील विरोधक एकवटले आहेत. अब की बार चारशे पार असा नारा भाजपने दिला असून त्या दृष्टीनं रणनीती देखील आखली जात आहे. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं असेल तर महाराष्ट्रासारख्या राज्यात जास्तीत जास्त खासदार निवडून आणणं गरजेचं आहे आणि याची जाणीव भाजपला आहे. यामुळेच आधीच एकनाथ शिंदे आणि नंतर ajit pawar यांना सत्तेत सामील करण्यात आलेलं आहे. याशिवाय काँग्रेसच्या काही नेत्यांना भाजपमध्ये प्रवेश देण्याच्या चर्चा सुद्धा सुरू आहेत. मात्र एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा राज्यात भाजप यश मिळवेल काय, की पवार ठाकरे पॅटर्न चालेल? अर्थात हे सध्या तरी ठामपणे सांगता येत नाहीत म्हणा. नेते गोळा करण्याचे काम जरी सुरू असले तरी जनता आपल्या जागेवरून हलायला तयार नाही ना. त्यांना कधी आणि कशी ईडी लावणार? उद्धव ठाकरे, sharad pawar यांच्यासाठी उसळलेली सहानुभूतीची लाट कशी थोपवली जाणार? अवघड आहे.
महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजप शिवसेनेने एकत्र निवडणूक लढवून एकूण एकोणचाळीस जागा जिंकल्या होत्या. मात्र त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादी सोबत महाराष्ट्र विकास आघाडीची स्थापना केली आणि राज्यात भाजपाला एकटं पाडलं. महाविकास आघाडी एकत्र असताना भाजपाला प्रत्येक निवडणुकीत अपयश आलं. मात्र अडीच वर्षानंतर एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बंडखोरी केल्याने महाविकास आघाडी सरकार कोसळलं. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यात शिंदे भाजप सरकार आलं. वर्ष पार पडतं न पडतं तोच राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांनी पुन्हा शरद पवारांशी फारकत घेऊन चाळीस आमदारासह सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्यासारखे नेते हाताला लागल्याने भाजपाची ताकद नक्कीच वाढलेली आहे, पण जनतेच्या मनातील आदरभाव आणि विश्वास मात्र भा भाजपाच्या बाबतीतला कमी झाला आहे. अर्थात भाजपाला याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. दुसरीकडे ज्या प्रकारे एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांनी shivasena राष्ट्रवादीतून बंडखोरी केली आणि त्यानंतर निवडणूक आयोगाने ज्या प्रकारे या दोन्ही नेत्यांना ताब्यात मूळ पक्ष दिला, त्यामुळं उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्यावर अन्याय झाल्याची भावना सर्वसामान्य जनतेच्या मनात आहे, राग देखील आहे. याचाच परिणाम म्हणजे लोकांच्या मनात sharad pawar आणि उद्धव ठाकरेंच्या प्रती सहानुभूती आहे. पक्ष गेला, चिन्ह गेलं, आमदारही गेले, तरी सर्वसामान्य मतदार दोन्ही नेत्यांच्या पाठीशी उभं राहिल्याचे चित्र मात्र स्पष्ट दिसत आहे. पवार आणि ठाकरेंच्या सभांना मोठी उपस्थिती पाहायला मिळते. भाजपासहित ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्यासाठी ही धोक्याची घंटा नक्कीच मानली जात आहे. त्यातच राज्यात महायुती सरकार आल्यापासून महाराष्ट्रातून गुजरातला गेलेले उद्योगधंदे, मुंबईचे कमी झालेले महत्त्व, वाढती बेरोजगारी, महागाई तसेच सध्या तापलेला मराठा आरक्षणाचा मुद्दा यामुळे सरकारच्या विषयी जनतेच्या मनात प्रचंड नाराजी आहे. देशात जरी भाजपाला यश मिळत असल्याचं दिसत असलं तरी महाराष्ट्रात चित्र वेगळं आहे. इथं sharad pawar आजही लोकांच्यात फिरत आहेत. उद्धव ठाकरे एकामागून एक झंझावाती दौरे करीत आहेत. त्यांच्या जोडीला काँग्रेसही आहे. देशात इंडिया आघाडी गडबडली असली तरी महाराष्ट्रात महाविकास आघाडी एक संघ आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीची साथ यंदा महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता आहे.
त्याचाही फटका भाजपाला बसू शकतो. सध्याच्या सर्वेनुसार महाविकास आघाडीला वीस ते बावीस जागा मिळण्याची शक्यता आहे, तर भाजप प्रणित महायुतीला पंचवीस ते सत्तावीस जागा मिळू शकतात. म्हणजे दोन हजार एकोणीसच्या तुलनेत एन डी एचा आकडा कमी होण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाच्या मनात निवडणुकीची मोठी भीती दिसत आहे. shivasena फोडली, राष्ट्रवादी फोडली, आता काँग्रेस फोडण्याचं काम सुरू आहे. जनतेचा विश्वास संपादन केला असता तर दुसऱ्या पक्षावर दरोडे टाकण्याचे पाप करावे लागले असते का? राज्याच्या विकासापेक्षा त्यांना दुसऱ्या पक्षातून नेते आयात करावे लागत आहेत. याचाच अर्थ भाजपाने राज्यासाठी काहीही केले नाही याची अप्रत्यक्ष कबुलीच ते आता देताना दिसत आहे. अन्यथा त्यांना दुसरे पक्ष फोडण्याचे आणि बाहेरचे नेते आणून आपली ताकद वाढवण्याची किंवा ताकद वाढल्याचे दाखवण्याची काही वेळ आलेलीच नसती. आयत्या पोराचं बाप होणं म्हणजे काही मर्दुमकी नाही हो, पण ते देखील आता करावं लागत आहे. बाहेरचे आत आले की त्यांना सन्मानाची जागा मिळते, पण ज्यांनी आयुष्यभर सतरंजा उचलल्या आहेत त्यांना यापुढेही तेच काम करावे लागणार असल्याचे दिसते. कदाचित त्यांचा जन्म त्यासाठीच झाला असावा असं यांना वाटत असेल. अर्थात जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. आपण काय बोलणार, पण तुम्ही मात्र नक्की बोला. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट्स बॉक्समध्ये मनमोकळेपणे मांडा. आपल्या चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लाईक शेअर देखील जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.